नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. दिग्दर्शिका व निर्माती किरण रावचा laapataa ladies हा सिनेमा भारताकडून अधिकृतरित्या ऑस्करसाठी पाठवण्यात आला होता, परंतु ऑस्कर पुरस्कारांमध्ये पहिल्याच फेरीतून हा सिनेमा बाहेर पडल्याची धक्कादायक माहिती काल समोर आली आहे. त्यानंतर काल लगेचच दिग्दर्शक हंसल मेहता यांनी फिल्म फेडरेशनच्या निवडीवर तीव्र नाराजी व्यक्त करणारी एक पोस्ट केली आहे. लापता लेडीजची निवड झाली त्याचवेळी अनेकांनी ही निवड चुकीची असल्याचे मत व्यक्त केले होते. तरी आता ऑस्करच्या शर्यतीच्या पहिल्याच फेरीतून हा सिनेमा बाहेर फेकला गेला आहे. दिग्दर्शक हंसल मेहता यांनी एक्स हँडलवर पोस्ट करत फिल्म फेडरेशनवर ही नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे ऑस्करसाठी भारताची निवड खरंच चुकली का असा प्रश्न आता पुन्हा एकदा उपस्थित केला जातोय. विशेष म्हणजे इंग्लंडकडून ऑस्करसाठी पाठवण्यात आलेल्या संतोष या हिंदी सिनेमाला ऑस्करमध्ये नामांकन मिळाले आहे. हंसल मेहता यांनी पोस्ट करत म्हटले की फिल्म फेडरेशन ऑफ इंडिया पुन्हा तेच केले. त्यांचा स्ट्राईक रेट आणि वर्षानुवर्षे चित्रपटांची निवड ही चुकीची आहे. हंसल मेहता यांच्या या पोस्टवर अनेकांनी कमेंट्स करत त्यांच्या या मताशी सहमती दर्शवली आहे. दरम्यान ऑस्करसाठी भारताकडून पायल कपाडियाच्या All We Imagine as Light या सिनेमाची निवड व्हायला हवी होती असेही अनेकांचे मत आहे. Academy of Motion Picture Arts and सायन्सने बुधवारी अठरा डिसेंबर रोजी ऑस्कर दोन हजार पंचवीसच्या शर्यतीतील चित्रपटांची यादी प्रसिद्ध केली आहे. यामध्ये दहा विविध विभागांमध्ये नॉमिनेशन मिळाले आहे, पण यादीमध्ये भारताच्या laapataa ladies सिनेमाचे नाव नाही. त्यामुळे laapataa ladies सिनेमा ऑस्करच्या शर्यतीतून बाहेर पडल्याचे स्पष्ट झाले आहे. पण यामध्ये युनायटेड किंगडम देशाकडून पाठवण्यात आलेला संतोष हा हिंदी भाषेतील सिनेमा सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय फीचर फिल्मसाठी निवडण्यात आला आहे. याआधी अभिनेता आणि दिग्दर्शक Amir Khan ने laapataa ladies या वर्षी ऑस्कर पुरस्कारांच्या शर्यतीतून बाहेर गेल्यानंतर आम्ही निराश झालो आहोत, परंतु या प्रवासात आम्हाला मिळालेल्या प्रचंड पाठिंब्याबद्दल आणि विश्वासाबद्दल आम्ही आभारी आहोत असे म्हटले आहे. Amir Khan पुढे म्हणाला की अकादमी सदस्य आणि एफ एफ आय ज्युरींचे मी आभार मानतो. या प्रतिष्ठित कार्यक्रमात सामील होणे ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. हा चित्रपट जगभरातील सर्वोत्कृष्ट चित्रपटांच्या बरोबरीने ठेवण्यात आला होता. त्यानंतर आमच्यासाठी हा शेवट नाही, उलट पुढे जाण्यासाठीचे आणखीन एक पाऊल आहे. आम्ही जगासमोर आणखीन दमदार गोष्टी घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करू असा विश्वास दिग्दर्शिका आणि निर्माती किरण राव यांनी व्यक्त केला. Academy of Motion Picture Arts and Science या संस्थेतर्फे आंतरराष्ट्रीय पातळीवर दिल्या जाणाऱ्या पुरस्काराला ऑस्कर पुरस्कार म्हणतात.
सन एकोणीसशे एकोणतीस साली पहिल्यांदा अकादमीने पुरस्कार देण्यास सुरुवात केली. भारतात वर्षभरात हजारो सिनेमे वेगवेगळ्या भाषांमध्ये बनतात. जगभरात तर तसे लाखो सिनेमे रिलीज होतात, परंतु भारतात बनल्या गेलेल्या एकाही चित्रपटाला सर्वोत्तम चित्रपटाचा पुरस्कार मिळालेला नाही. गेल्या वर्षी म्हणजेच दोन हजार तेवीस साली एलिफंट विस्पर्स या शॉर्ट फिल्म डॉक्युमेंटरीला आणि आर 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 या चित्रपटातील नाटू नाटू या गाण्याला, दोन हजार नऊ साली जय हो या गाण्याबद्दल गुलजार व ए आर रहमानला, याच वर्षी बेस्ट साऊंड मिक्सिंगसाठी ए आर रहमानला, एकोणीसशे ब्याण्णव साली सत्यजित रे यांना त्यांच्या चित्रपटसृष्टीतील विशेष योगदानाबद्दल आणि एकोणीसशे ब्याऐंशी साली भानू अथय्या यांना बेस्ट कॉस्ट्युमसाठी ऑस्कर मिळालेला आहे. परंतु अजूनही भारतीय चित्रपटाला सर्वोत्तम चित्रपटाचा जगातील हा मोठा मान मिळवण्यासाठी आणखीन किती वर्ष वाट पाहावी लागणार हे सांगता येत नाही.